11 वाजू देत, 12 वाजू देत, अजिंक्यताराची पारची चढल्याशिवाय तुम्ही घरला जात नव्हता. आम्ही मंडलिक साहेबांच्या बद्दल कधी बोललो नाही. वयाचा आदर करण्याचं काम त्यावेळी देखील केलं. अजून देखील उमेदवारांना माझी सुचना आहे, विनंती नाही, सुचना आहे, हक्क आहे माझा.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
कोल्हापूरचं रणांगण सुरू झालं याची आपल्याला कल्पना आहे. आणि या रणांगणामध्ये गेले 25 दिवस कोल्हापूरची दिशा, कोल्हापूरचा विचार कुठल्या बाजूने चालला आहे याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं आणि देशाचं लक्ष लागलेलं आहे. आणि या ऐतिहासिक अशा निवडणुकीमध्ये ज्याचा उल्लेख नानांनी केला, TS Patil साहेबांनी केला, भारतीताईंनी केला की छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार, शाहू महाराजांचा विचार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार, छत्रपती संभाजी महाराजांचा विचार हा खऱ्या अर्थानं शाहू महाराजांच्या रूपानं खासदार म्हणून दिल्लीत जाणार आहे. आणि हा विचार पाठवत असताना तो फक्त विचार पाठवून आपल्याला चालणार नाही, तर रेकॉर्ड ब्रेक मताधिक्यानं आपण पाठवणं ही काळाची गरज या ठिकाणी असणार. आणि म्हणून ही निवडणूक जशी देशाच्या राजकारणासाठी महत्वाची आहे, महाराष्ट्राच्या राजकारणासाठी महत्वाची आहे, तशी कोल्हापूरच्या राजकारणासाठी, समाजकारणासाठी देखील प्रामुख्यानं महत्वाचे आहे. हे मी नेहमी सांगत आलो की निवडणूक कोल्हापूरच्या अस्मितेची आहे, कोल्हापूरच्या मातीची आहे, कोल्हापूरच्या अभिमानाची आहे, कोल्हापूरच्या स्वाभिमानाची आहे. आणि म्हणून या अस्मितेच्या लढाईमध्ये कोल्हापूरकर म्हणून तुमच्या आमच्यावर मोठी जबाबदारी प्रामुख्याने या ठिकाणी असणार आहे. राजर्षी शाहू महाराजांनी त्या काळामध्ये कर्तृत्ववान योगदान या जिल्ह्याला, राज्याला, देशाला देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. राधानगरी धरणापासून हॉस्टेलच्या निर्मिती असते, काम सांगावं तेवढं कमी राजर्षी शाहू महाराजांनी त्या काळामध्ये त्या ठिकाणी केलं. आणि तोच विचाराचा वारसा, तोच विकास कामाचा वारसा आज छत्रपती शाहू महाराज पुढे घेऊन जाताना आपल्याला प्रामुख्याने त्या ठिकाणी दिसत आहेत. आणि तो वारसा आज कोल्हापूरमध्ये आहे, तो दिल्लीत पाठवण्याची जबाबदारी येणाऱ्या भविष्यकाळात तुम्हा आम्हा सर्वांना या ठिकाणी घ्यावी लागणार.
आज काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आदरणीय महाराज आपल्या समोर त्या ठिकाणी आलेले आहेत. आज चंदगड पासून करवीरच्या सादरे माद्र्यापर्यंत सगळेजण वाट बघतायत, मतदानाच्या तारखेची वाट बघतायत. प्रत्येकाला मतदान करायचं आहे. कधी एकदा आम्ही या उतराई या ठिकाणी आभार मानतो. आदरणीय महाराजांचा जे काय आमच्यावर या ठिकाणी ऋण आहे त्या ऋणाची परतफेड करायची एक छोटीशी संधी आम्हाला मिळालेली आहे. त्या संधीचा वापर आम्ही कसा करतो ही उत्सुकता आज सामान्य माणसामध्ये या ठिकाणी निर्माण झालेली आहे. ही निवडणूक ज्यावेळी सुरुवात झाली त्यावेळी विरोधी सगळ्यांनी सांगितलं महाराज उभारले, आम्ही आमचं पातळी सोडणार नाही. परंतु नंतर लक्षात आलं की आता महाराजांची आघाडी, लोकांमधलं त्यांचं जनमत आणि मग अनेक वाक्यप्रचार महाराजांच्या बद्दल करण्याचा प्रयत्न काही मंडळी त्या ठिकाणी करतायत. मी देखील का मदत केली अशा पद्धतीचे उद्गार या ठिकाणी काढले जातात. ठीक आहे, परिस्थिती होती, उद्गार ते आज काढतायत, मदत का केली, अजिंक्यताराच्या शाखा काढणार का म्हणतायत, परंतु दररोज रात्री लोकसभेला 11 वाजू देत 12 वाजू देत अजिंक्यताराची पारची चढल्याशिवाय तुम्ही घरला जात नव्हता, हे मात्र विद्यमान खासदार विसरले. हे मात्र विद्यमान खासदार विसरलेले आहेत की प्रचारात रात्री 11 वाजू देत 12 वाजू देत अजिंक्यताराची पायरीवर आल्याशिवाय तुम्ही जात नव्हता, हे विसरून या ठिकाणी नका. जे योगदान 2019 मध्ये या कोल्हापुरातल्या जनतेने केलं ते योगदान उद्धव ठाकरे साहेबांच्याकडे बघून केलं. आम्हा सगळ्या मंडळींनी कुठल्याही राजकीय अभिलाषेची विचार न करता तुम्हाला सहकार्य करण्याची भूमिका या ठिकाणी स्वीकारली. एका रात्रीत परिवर्तन असं काय झालं की तुम्ही एका रात्रीत बदलायचं काम त्या ठिकाणी केलं आणि पक्ष सोडून दुसरीकडे त्या ठिकाणी गेला. गेले 25 दिवस या निवडणुकीमध्ये जरा हळूहळू सुरुवात होत होती, परंतु आजच्या सभेमधून या इथून आता हलगी सुनील मोदींनी वाजवायला सुरू केलेलं आहे. आता पुढचे 15 दिवस तुतारी वाजणार, हलगी वाजणार, मशाली पेटणार आणि या सगळ्यांना गप बसवल्याशिवाय महाविकास आघाडी गप बसणार नाही, हे जाहीरपणे मी आपल्याला या ठिकाणी सांगतो. आम्ही ज्यावेळी निवडणुकीला महाराज उभारले त्यावेळी सगळ्यांनी जाहीर केलं आम्ही काय बोलणार नाही. आम्ही त्यावेळी ते पत्ते पाळलं होतं. मी परवा देखील एका सभेमध्ये सांगितलं, 2009 साली ज्यावेळी संभाजी राजे उभारले होते, दुसऱ्या बाजूला मंडलिक साहेब उभारले होते, आम्ही प्रचार करत होतो संभाजी राजांचा, आम्ही मंडलिक साहेबांच्या बद्दल कधी बोललो नाही. वयाचा आदर करण्याचं काम त्यावेळी देखील केलं. अजून देखील उमेदवारांना माझी सुचना आहे, विनंती नाही, सुचना आहे, हक्क आहे माझा, सुचना आहे की पुढच्या काळामध्ये महाराजांच्या बद्दल बोलायचं धाडस या ठिकाणी करू नका. महाराजांच्या बद्दल चुकीचं बोलायचं धाडस करू नका. ही छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे, शाहू महाराजांची भूमी आहे. आम्ही निश्चितपणे गादीला मान देण्याची भूमिका निश्चितपणे सातत्याने या ठिकाणी घेत आलेलो आहोत, पुढे देखील घेणार आहोत. मग आज तुम्हाला महाराजांच्या बद्दल वक्तव्य करावी लागतात. मग ज्यावेळी निवडणुकीला उभारला होता त्यावेळी आशीर्वाद घ्यायला शाहू महाराजांच्या वाड्यावर तुम्ही का गेला होता? तुम्हाला त्यावेळी शाहू महाराज चालले, परंतु आज उमेदवार म्हणून तुम्हाला चालत नाही. हा दुटप्पीपणा बंद करण्याचं काम तुम्ही या ठिकाणी केलं पाहिजे. ज्या माणसाला उमेदवारी मिळवायला महिनाभर घालवायला लागतो तो तुमचा विश्वास मिळवू शकणार नाही, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं. उमेदवारी मिळवताना तुम्हाला धडपड करावी लागते, उमेदवारी मिळवताना सैरा वैरा पळावं लागतं, अनेकांना सांगावं लागतं. त्याचाच अर्थ लोकांमध्ये तुमची विश्वासार्हता संपलेली आहे, जनमत तुमच्या बाजूला नाही आहे. हे तिकीट देणाऱ्यांना देखील माहित आहे, तिकीट देणारे देखील विचार करत होते हे सीट भाजपला द्यावी का, उमेदवार बदलावा का? मग या चर्चा कशामुळे झाल्या? तुम्ही जर एवढे कार्यक्षम होता, 10-10 हजार कोटीची कामं केली तुम्ही सांगत होता, तर पहिल्या यादीत तुमचं तिकीट जाहीर करायला पाहिजे होतं. हे जाहीर झालं नाही, याचा अर्थ तुमच्यावरची विश्वासार्हता लोकांची संपलेली आहे. आता किती नाटक केलं तर लोक तुमच्यावर या ठिकाणी असणार नाही. आता किती नाटक केलं तरी लोक तुमच्यावर असणार नाहीत. या मातीला माहित आहे की आमचा स्वाभिमान छत्रपती शिवाजी महाराज आहेत, आमचा स्वाभिमान छत्रपती शाहू महाराज आहेत आणि त्यांनाच आम्ही मताधिक्यानं पाठवून देणार. हा निर्णय निश्चितपणे कोल्हापूरकरांनी त्या ठिकाणी घेतलेला आहे. पुढच्या 15 दिवसामध्ये अनेक चर्चा होतील, अनेक दुर्ला उठला जाईल, परंतु माझी कोल्हापूरकरांना विनंती आहे, उलट्या बाजूने आता वेगवेगळ्या पद्धतीने प्रचार चालू होईल, वैयक्तिक बदनामी करण्याचा प्रयत्न होईल, माझी बदनामी केली जाईल, शाहू महाराजांच्या बद्दल या ठिकाणी बोललं जाईल. आज त्यांच्याकडे कुठला मुद्दा नाही आहे बोलण्यासाठी. तुमचं कर्तृत्व एवढं मोठं असेल तर त्या कर्तृत्वाची भाषा करा, ते तुम्ही सांगायचं काम करा. आम्ही या बाजूला कर्तृत्व सांगतोय, राजर्षी शाहू महाराजांचं कर्तृत्व या ठिकाणी सांगतोय, त्यांची पुण्याई या ठिकाणी सांगतोय. तुम्ही राजर्षी शाहू महाराजांच्या बद्दल या ठिकाणी वक्तव्य करता, त्यांच्या पुण्याईचा वापर करू नका म्हणता, मग तुम्ही मंडलिक साहेबांचं नाव कशासाठी घेता? मग तुम्ही मंडलिक साहेबांचं नाव कशासाठी घेता? हा माझा साधा प्रश्न या ठिकाणी. तो वारसा आलेला आहे विद्यमान शाहू महाराजांनी. आज आम्ही भागामध्ये फिरतोय, कधी काही गोष्टी केल्या त्याचा बोबाटा त्यांनी या ठिकाणी केला नाही. चिखलीला 100 एकर जागा मोफतपणे देण्याचं काम कुणी केलं तर विद्यमान शाहू महाराजांनी ते केलं. हे सगळे कोल्हापूरकरांना या ठिकाणी माहित आहे, सगळ्या कोल्हापूरकरांना माहित आहे. आणि म्हणून माझी अजून देखील सुचना आहे की आपण या ठिकाणी प्रचार करा, आमची हरकत नाही. तुम्ही 5 वर्ष काय काम केलं निश्चितपणे सांगा. मोदी सरकारनं डीएपीचा दर किती वाढवले, गॅसचा दर किती वाढवला, महागाई किती केली, हे लोकांना सांगायचं काम करा. 10 वर्षात केंद्रात असणाऱ्या सरकारनं नेमकं सामान्य माणसासाठी काय केलं हे सांगायचा प्रयत्न या ठिकाणी करा. आम्ही राजर्षी शाहू महाराजांचा वारसा आणि पुढच्या काळामध्ये शाहू महाराजांच्या माध्यमातून खासदार झाल्यानंतर या कोल्हापूरसाठी काय करणार, सामान्य माणसाला आधार कशा पद्धतीने देणार, ही भूमिका आम्ही निश्चितपणे येणाऱ्या भविष्यकाळात सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी करू. आज काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून आदरणीय महाराज या निवडणुकीमध्ये या ठिकाणी उभे आहेत. काँग्रेस पक्षाने जाहीरनामा या देशामध्ये काढलेला आहे. काँग्रेसची सत्ता, इंडिया आघाडीची सत्ता, महाविकास आघाडीची सत्ता आली तर काय करणार हे सांगितलेलं आहे. पहिला प्रश्न सोडवणार तो बेरोजगारीचा सोडवणार म्हणून काँग्रेस पक्षानं जाहीर केलं. 30 लाख सरकारी नोकऱ्या या पहिल्या वर्षी भरल्या जातील हे जाहीरपणे त्या ठिकाणी सांगितले. या 30 लाखामध्ये 15 लाख नोकऱ्या या महिलांसाठी, मुलींसाठी असतील या पद्धतीचा निर्णय काँग्रेस पक्षानं त्या ठिकाणी सांगितलेला आहे. गरीब आमच्या भगिनी आहेत, गरीब महिला आहेत, त्या सगळ्या गरीब महिलांना महिन्याला 8,500 रुपये आणि वर्षाला 1 लाख रुपये बँकेमध्ये जमा केले जातील या पद्धतीचं आश्वासन त्या ठिकाणी दिलेलं आहे. मुलगा ग्रॅज्युएट झाला, डिप्लोमा झाला, डिग्री झाली तर ताबडतोब 1 लाख रुपये त्याला दिले जातील या पद्धतीची भूमिका काँग्रेस पक्षानं त्या ठिकाणी स्वीकारली. या देशातली 65% जनता आज शेतीवर अवलंबून या ठिकाणी, या शेतकऱ्यांच्या अवजारावर आज 12 आणि 18% जीएसटी आहे. हा संपूर्ण जीएसटी रद्द करण्याचा निर्णय काँग्रेस पक्षानं जाहीर केलेला आहे. एक उदयोन्मुख खेळाडू आहे, त्याला पुढे खेळामध्ये प्रगती करायची आहे, राजे महिन्याला त्याला 10,000 रुपये देण्याची घोषणा काँग्रेस पक्षानं त्या ठिकाणी केलेली आहे. म्हणजे समाजातल्या प्रत्येक घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न काँग्रेस पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये प्रामुख्याने त्या ठिकाणी आणण्याची भूमिका आम्ही या ठिकाणी घेतली. मराठा आरक्षणाचा वाद, संघर्ष गेल्या अनेक वर्ष या राज्यामध्ये या ठिकाणी झाला. लाख मराठा म्हणून आपण सगळे एकत्रित आलो. या राज्यामध्ये 50च्या वर मोर्चे शांततेने मराठा समाजाने या ठिकाणी काढले. 2014ला मराठा आरक्षणाचा निर्णय झाला, कोर्टात कोण गेलं आणि त्याला स्थगिती कोणी आणली हे सगळं मराठा समाज या ठिकाणी सांगतो.
मनोज जरांगे पाटलाचं आंदोलन मोडून काढायचं काम कुणी या ठिकाणी प्रयत्न केला हे उभ्या महाराष्ट्राने या ठिकाणी पाहिलेलं आहे. मराठा समाजाची फसवणूक करण्याचं काम नेमकं कुणी केलं हे संपूर्ण मराठा समाजाला या ठिकाणी माहित आहे. आणि म्हणून काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये उल्लेख केलेला आहे, जी सुप्रीम कोर्टाची अट आहे, 50% जो कॅप आहे की 50% वर आरक्षण नेता येणार नाही, तेव्हा कॅप देखील काढून टाकू ही भूमिका काँग्रेस पक्षाने या ठिकाणी घेतली. याचा अर्थ काय की ही कॅप निघाली तर उद्या मराठा आरक्षणाला 50% वरच्या आरक्षणाला कुठेही कायदेशीर अडचण येणाऱ्या भविष्यकाळात येणार नाही. या पद्धतीचा काँग्रेस पक्षाचा जाहीरनामा प्रामुख्याने या ठिकाणी आलेला आहे. आणि म्हणून आपली जबाबदारी आता येणाऱ्या भविष्यकाळात वेगवेगळ्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला जाईल. जयश्री जाधव ज्यावेळी या पोटनिवडणुकीमध्ये उभारल्या होत्या, इथंच आपण जाहीर सभा घेतली होती, लोकांना आव्हान केलं होतं, सगळा महाराष्ट्र इथं येऊन थांबला होता. 7 आमदार विरोधी पक्षाचे मुक्काम ठोकून होते, परंतु कोल्हापूरकरांनी निर्णय घेतला तो जयश्री ताईंच्या बाजूला घेतला. हा इतिहास कोल्हापूरचा आहे आणि हा इतिहास पुन्हा एकदा जागवायचा आहे. पुन्हा एकदा तीच ताकद, तीच अस्मिता, तोच स्वाभिमान, तीच लढाई येणाऱ्या भविष्यकाळात आपल्याला करायची आहे. आणि ती लढाई करायला आपण येणाऱ्या भविष्यकाळात सज्ज व्हा.